हाय सगळ्यांना, आमच्या भावना बहिणी काय चाललंय भाई? झाला का नाही चहा पाणी? हा झालाच असं. तर आलो आलो तिकडे बघा आपल्या रानामध्ये. दाजी हाय कर सगळं.
हाय, पाणी आणलं प्यायला.
हा एक फोटो घेऊ. हा हा, तर फोटो घेतला काय नाही. तर भावना बहीण आलो तिकडे सरकीला, म्हणजे सरकी लावली, सरकी उगवली आपल्यावाली. तुम्हाला हा येडा मारला आलतो.
येड्या मारला होतो आम्ही.
तर सरकी दाखवत तुम्हाला कशी उगवलीत. हे बघा, दिसते का सरकी? हे बघा बाई, ही सरकीचे झाड आहेत. हा हे बघा, हे का, हे का, हे सारे सरकीचे झाड आहेत. हे दिसते का तुम्हाला छोटे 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 छोटे? दाजी म्हणते तर आहे आजच्या दिवशी
तिला म्हणलं राहू आजचे दिवस आपल्या बिल्डिंग मध्ये,
आपल्या महलमध्ये, राजमहल.
राजमहल, ताजमहल मध्ये, ताजमहल ते आमचं हवाने खडखड वाजते.
<laughs> ए काय हो माझ्या घरला कम नाव ठेवता तो हाय ना, कसं का ना? होय बा ना बहिण, ताजमहल का ना मग खडखड का वाजीना आहे ना मग स्वतःच वावरात. होय, पाऊस जर आला तिथं बसू शकतात का मग?
बसू शकतो, राहू शकतो.
माझ्या घरला कम नाव ठेवतो? हा
किती मोठं नाव ठेवलंय घराला, मग ताजमहल आहे ते आपलं.
काय ताजमहल, आणि मला हवा आला तर खडखड वाजतंय.
ताज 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 वाजतंय ते,
हो हो
त्याला म्हणतात ताजमहल. शेताचा ताजमहल आहे ते.
हा हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे,
हा
कसं काय असं पण हाय.
हाय स्वतःच स्वतःच
आडुसा, आडुसा म्हणतात आडुसा म्हणजे पाण्यासाठी आडुसा.
लोक असे झोपड्या टाकून राहतात, असे पत्र थपडं लावतात. तिथे एवढं मोठं एवढं मोठं माझ्या मेहनतीचं शिड केलं तर बघा त्याला नाव ठेवायचं आहे का? यालाच म्हणजे नवरा ह्यो उशाचा साप असतोय. आज तुम्हाला समजलं असन आहे की नाही? हा पाहिलं ना मला किती जळते, तर लय जळते ते.
पाणी किती जळतं तिच्यावर, जवळजवळ मी खराब झालो ती खराब झाली. पहा कोण खराब झाले पहा ना, मी जळतोय तिच्यावर.
चाललंय बघा, जेवण चालले तर या जेवायला सगळेजण. भाकर खाणं चाललंय. हा मस्तपैकी भाजी केली बघू शकता चिकनची. हा आपल्या मस्तपैकी घरगुती आपला मसाल्यामध्ये. हा आणि कालिंदाने बेसन केलंय बघू शकता तिकडं आहे का. आणि वडा पण केलाय मस्तपैकी असं झणझणीत कालिंदाने. ही कालिंदा आहे का. तर कालिंदा आज आली होती इकडं. कालिंदा खास वडा टाकायसाठी आली होती बरं का. पण काय झालं माहिती आहे का, मग दुखू लागलं होतं. मग त्या राड्या राड्यामध्ये आहे ना येऊ राहूनच गेलं बघा वडा टाकायचं. कालिंदा म्हणली ताईचं दुखायले, मग म्हणलं जाऊ द्या, म्हणलं नका पोरीला, म्हणलं नका टाकू, जाऊ द्या लेकराला, आहे की नाही. तशी मी पण म्हणजे मी मदत करते.
घ्या कालिंदाला उपास. तुम्ही म्हणता संगीताई कालिंदाला बेसन का दिलं तुम्ही, हो की नाही? आहे ना. तर कालिंदाला बेसन याच्यामुळे दिलंय की कालिंदाला आज उपास आहे, त्याच्यामुळं कालिंदानी बेसन आणि त्याच्यासाठी वडा केलाय आणि आमच्यासाठी चिकन भाजी केली. तर मला चला तुम्हाला दाखवते. आणि हो याच्यासाठी आपल्या गावाकडच्या खारासाठी मस्तपैकी गावरान कैरीचा खारा आहे, नक्कीच टाका. एक एक ऑर्डर नंबर घ्या मायावाला, 8975622529. काय ना खा ना, खा खा सुरू करा. मग काय मी व्हिडिओ का टाकीत असते राहत करीत राहते. काहींदा बसली बिचारी, सकाळपासून उपास आहे बिचारला, जेवली नाही म्हणजे काहीच नाही खाल्लं, उपासात सुद्धा नाही काय खाल्लं. आणि आज मग एवढी माझी तब्येत बिघडली होती तर लय लय म्हणजे लय बीपी लो झालता माझ्यावाला, टेन्शन घेऊ घेऊ. आणि गोळा म्हणजे बीपी लो झाल्यावर मग गळवाटपणा येतो आहे की नाही, तुम्हाला तर माहिती आहे. इकडे लागलाय राज पिक्चर भूताचा संजना.
आज बिना खबर किए
हा संजनाचा भूताचा पिक्चर लागलाय. तर या सगळ्या जणी आम्ही खायला लागलोत मस्तपैकी भाकर. या बाबू लिंबू घे ना.
एमडी नहीं, दोस्त आया, दोस्त से मिलने।
मग याच्यात तर काहीच नाही बाबा.
वैसे आपके पति आए कहाँ?
किसी की नजर लग गई है तुम दोनों के प्यार, वरना जिन दोनों का प्यार पूरी ऊटी के लिए एक मिसाल था,
नाही मी लिंबू खात नाही कारण की मग डोकं दुखते, पण तरी पण आज खायली बरं का.
उन दोनों के बीच में ऐसी क्या
माझ्यासाठी भाकर केली ज्वारीची कालिंदाने मस्तपैकी ये जेवायला.
तुम सिर्फ दोनों लड़के जिसकी आंखों में नींद उड़ जाया करती थी, उससे तुम्हारे पास होते हुए भी नींद की गोलियां खानी पड़े।
कहीं तुमसे I mean, चलो यूं समझ लो मैं ही समझदार नहीं, जो कुछ।
तर मला लय म्हणजे लय गळाटपणा आलता, तुम्हाला काय सांगू. लय टेन्शन घेतलं ना, म्हणजे असं टेन्शन घेतलं की हे होऊन जाते बघा, मला असं बर्दाश्त नाही होत मला असं. म्हणजे असं मी माझ्या जीवाला खाते भावना बन. तुम्ही म्हणजे काही लोक असे कमेंट टाकते तर की टाळी एका हाताने नाही वाजत, एका हाताने नाही वाजत आहे. हो पण आता बळच विनाकारण टाळी एका हाताने नाही वाजत आहे. यांना काय माहित आहे हो, आपलं यायचं एक कमेंट टाकून जायची. होय, जिच्यासोबत घडतंय का त्यालाच माहीत असते. त्याच्यामुळं बळच भांडणं करीत मी कशाला कोण बळच भांडणं करीन सांगा ना भावना बहीण. होय आपला काय म्हणजे काय जोर आहे का भांडणं करायचं? होय भांडणं करून घ्यायचे नंतर मग हे असं दवाखान्यात पळायचं. आणि मला आहे ना जेव्हा जेव्हा म्हणजे भांडणं असे झालं ना मला मा बीपी लो होतोय आणि मला त्रास कशाचा होतोय मी भेट नाही, घाबरत नाही, पण मला त्रास याचा होतोय मी विचार करते की बाबा आपण काही नाही करून पण आपल्याच मागं काय, लोक आपल्याच वाटा का जातात? मग काय त्याचं होतं का भावना बहिण? मग काहीच गुन्हा नव्हता. मी आपला व्हिडिओ करत होते, त्या व्यक्तीनं चोरी केली मॉलमध्ये, त्या व्यक्तीनं मॉलमध्ये चोरी केली आणि शिव्या मला देतात का तर त्याने त्याला हाणलंय म्हणून त्या मॉलवाल्या लोकांनी. त्याला वाटलं की मी त्याचा व्हिडिओ काढला आणि दाखवलाय. CCTV कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसतंय ना, तिथं काय कॅमेरा राहते तुम्हाला पण माहिती आहे. असो जग असंच आहे होय. आपण आपली किती का पण सच्चाई दिली तर कोणाला हे पटत नसती होय. आपल्या जीवाला माहीत आहे, आपल्या देवाला म्हणून तर आपल्या आपल्या जीवाला माहीत आहे की आपण खरे आहोत का नाही होय. खरे का खोटे भावंड बहिणो? हे जगाला सांगण्यापेक्षा आणि त्या नासक्या लोकाला सांगण्यापेक्षा की नाही मी सच्चाई सच्चाई असं इथं लोक देवाला पण शिवाय देतात. खरं का खोटे भावंड बहिणो अजून? तर अशी मला तकलीफ होती आणि मग मी माझ्या जीवाला खाते, काय बात नाही. तर आज काल बाटल्या लावल्या दोन, हा इंजेक्शन घेतले दोन, मग थोडं बरं वाटलं. मग आज सगळी साफसफाई केली बघा. हे बघा आज सकाळपासून साफसफाई करते बघा, दिसलं का? सगळं साफसूफ केलं बघा. हे इथालं हे काढलं आहे का? अजून चला दाखवते. इकडे गोण्या आणून नेऊन टाकले. आता पाणी यायला लागलंय. हा बघा पाणी आता नळी लावायला लागलं. हे बघा आहे का पाणी यायला लागले. तर मग म्हणलं लेकराला म्हणलं नळी लावा, आहे का नाही? हे झाड काढ हे इथून आहे का, तिथं होतं हे झाड, याचं झाड आहे हे. हे बघा जांभळीचं झाड आहे भावना बहिणी. तर पूर्ण पसारा काढलाय बघा, बघू शकता किती कचरा निघलाय का, एवढा मोठा कचरा. आता बघा ती बाय, आता ते माणूस येऊन मला बघतोय आता आहे का, मी काय की आता आता आहे का नाही बळच घेण्या देण्याचं आता भांडण. मग मी शिव्या देते डायरेक्ट. म्हणजे असं नाही मला कोणी पाहिलं तर शिव्या देते, तुम्ही म्हणता सांगितलंय मग तर भांडणच आहे, तुम्हाला कोणी पाहिलं तर शिव्या देते. आता कालच एक माणूस इथे येऊन मुतत होता, कालचं पण भांडण होतं बरं का, तर आता भांडण होतं कालचं, पण म्हणलं आता कसं आहे माहिती आहे का, डबल भांडण केलं तर मग डबल हे काय म्हणते ना की नेहमीच भांडणं करते. इथलं साफ केलं, हे झाल्या गोण्या काढल्या, हे बघा इथे गोण्या होत्या ना रेतीच्या, आपल्या रेतीच्या गोण्या ठेवल्या होत्या. हे बघा एवढा कचरा तुम्हाला दाखवते किती मोठा काढलाय मी. हे बघा इथलं साफ केलं आहे का, सगळं साफ केलं. आता पाणी येणार आहे तर म्हणलं पाणी भरावं होतं. आणि गोण्या पण बाहेर टाकल्या बघा, हे रेतीच्या गोण्या होत्या तिथं, तर त्या पण टाकल्या. थोडी कटाई पण केली झाडाची. तर मला असे बरं लागलं ना मला, तर मला कामाशी मला हे नाही होत, मला काम करावं वाटतं. बघा हे किती कचरा टाकला आहे का, दिसतोय का?
हा, मला मला नाही वाटत दिसतोय का नाही सर. हे बघा भावंड बहिणी, हा हे हे बघा, दिसला का? हे का हे इथं कपडे जाळलेत जे होते ते, आणि ही इथं कटाई करून टाकली झाडाची. तर मग तुम्हाला माहिती आहे ना, मला बरं लागलं ना तर मी शांत बसत नसते, काम चालूच राहते. पण ह्या 2-3 दिवसात मला खूप म्हणजे असं एकदम अशी मी अशक्तपणा वाटू लागला होता आणि एकदम बीपी लो पण झाला होता आणि एकदम असं हे झालं होतं एकदम. आलं वाटते पाणी, पाणी आलं रे, आलं भावंड बहिण पाणी बघा, हे बघा. आणि बघा पाणी आलंय आणि काय नुकसान करून ठेवलंय बघा आता. हे बघा, हे बघा भावंड बहिण, पाहिलं हा, इथे लोणचंच हे सगळं पुन्हा बघू शकता है ना. पूर्ण आता 7 ते 9 ते 10 हजाराचा लोणचं इथं पूर्ण खराब झाला असता पाणी जर पडलं असतं तर. बघा हे बघा टोपल्यात लोणचं. हे काय झालं माहिती आहे का, इकडून आपण हे केलंय ना नळाचं, हे बघा, म्हणजे प्यायचं पाणी भरायचं असलं ना तिकडं बंद करायचं आणि इकडं चालू करायचं. तिकडं बंद राहिलं आणि इकडं चालूच राहिलं. ते स्पीडनं ढक्कन उडलंय आणि कपाटाला लागलंय असं आहे बघा. तर चला मग टाका आता एक एक कमेंट. हे ढक्कन उडलंय हे बघा, ढक्कन उडून फाड कंडिशन पडलं. स्पेशल लय लय जास्त स्पेशल.